हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळेजण? व्यवस्थित असतील. तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता माझं चहा पाणी झालंय, देवपूजा पण झाली बघा, सगळं झालंय. आता वेळ आहे स्वयंपाक करायची. तर आज मी स्वयंपाक करते. तर आज ही आहे तुरीच्या ओल्या शेंगा आणि त्यामध्ये एक बटाटा टाकायला घेतलाय मी. आता हे धुवून शिजायला टाकते, बघून टाकले व्यवस्थित त्याला, कारण हे ओल्या शेंगात पण आळे असू शकतात. आणि त्याच्याबरोबर बटाटा पण शिजायला टाकायचे धुवून. तुमचा झाला का चहा पाणी? आणि सगळ्यांना हॅप्पी थंड, कारण थंड एवढी पडली, लय गार लागते आता. तर गॅसवर शिजायला ठेवू शेंगा. एक चमचा मीठ टाकते म्हणजे चव येईल त्याला चांगली. बटाटे मोठे मोठे चिरलेत आता मी, शिजल्यावर अजून बारीक करता येते त्याला. थंडी लई सुटली आता बाहेर, धुवून टाकायचं ह्याला मी. हे शिजूस तर आपण पीठ मळून घेणार आहे आता. तुम्ही कशी करता ओल्या तुरीची शेंगाची भाजी? मला हे शिजते तेव्हा पीठ मळून घेते आता मी. इथं बघा ओल्या मूग, ओली तूर आणि बटाटे शिजायला टाकले. बटाट्याची साली काढणार आहे, परत बटाटा शिजल्यावर मी त्यात धुवून टाकलेलं ओल्या तुरीचं आणि ह्याचं स करणार आहे भाजी. आणि इथं कणिक पण मळून ठेवली बघा, चपात्या करायच्या आणि नाश्ता नाश्ता पण करायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते भाजी आणि नाश्ता काय करणार आहे ते. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवे असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, आपल्या ताईला सपोर्ट करा. तर चला दाखवते मी तुम्हाला नाश्ताही करताना. स्पेशल नाश्ता बनवणार आहे मी थंडीचा.
इथे मी नाश्त्याला चपात्या करत होते. म्हणजे नाश्ता म्हणजे भाऊ गोड खात नाहीत, त्यामुळं त्यांना थापळून चपाती करायची होती, म्हणून मी दोन चार चपात्या लाटून घेते आता बघा. आणि व्हिडिओ थोडासा पळवला आहे, म्हणजे स्पीड त्याचं वाढवले. तर इथे मी चपाती करून घेते. आणि बेसन पोळी करायची होती, म्हणजे थापळ बेसनाचंच, त्यासाठी मी ते पीठ कालवून ठेवलेलं साईडलाच मिक्स करून त्याचं साहित्य सगळं. आणि म्हटलं चपात्या करून घेऊ, मग नाश्ता करावं. मखाण्याची खीर करायची होती मला. बेसन पोळी पण करायची होती आता. पटपट उरकत होते मी. माझ्या चपात्या कशा होत्या, स्वयंपाक कसा होता ते नक्की सांगा तुम्ही. आता इथं मी थोडंसं तेल टाकून घेतले. तर भाऊ काय गोड खात नाहीत म्हणून मी त्यांच्यासाठी थापोळ करणार आहे. थापोळ चपाती खाऊन जातात ते. तेल गरम करायला ठेवले तिथं, तव्यामध्ये तेल गरम करायला ठेवले, थापोळ चपाती करून. भाऊला नाश्ताही देऊन झालता आणि त्यात अजून एक पोळी राहिलेली, म्हणजे अजून एक थापोळ होणार होतं म्हणून मी तव्यावर टाकलं. आणि परत म्हणलं सगळ्या चपात्या करून घ्यावं होत्या, म्हणजे गरम तव्यात होत्या. आणि इकडं भाजी पण बनवून घेतलेली, चवीला छान लागते ती चव ओल्या तुरीच्या शेंगाची भाजी बघा. म्हणजे तुरीची डाळ असते ना, त्याच्याच ओल्या शेंगा असतात त्या, मग त्याची भाजी बनवून घेते. आणि पटपट चपात्या पण लाटून घ्यायचं होतं, बाकीचं कामं पण आवरायचे होते, आज जास्त घरात काम होतं, मग पटकन आवरून घ्यावं म्हटलं. सकाळची लई धावपळ असते त्यामुळे एवढं जमत नाही शूटिंग घ्यायला. मुलं ही शाळेत जायचं त्यामुळे पळापळी होते जास्त. आणि दारावर एक भाजीपाला पण आलता बघ, कोथिंबीर आणि मुळं एकदम ताजं ताजं होतं शेतातलंच
घ्या घ्या ना.
मोठा झाल्यावर कधी आणायचा?
आणलेलं त्यांनी, म्हणून ते पण घेतलं मी.
मोठा झाल्या म्हणता निभार झाला मग असं आहे.
हा, तेवढा थोडासा व्हायचं, चटणी बिटणी
हा.
एकदम प्युअर शेतातलं भेटत होतं.
करायची त्याची.
आणि लई दिवसातून आलतं बघा,
ते नाही.
हा, ते द्या.
मग सारखं येते तसं, पण लई दिवस झालं आलंच नव्हतं.
दोन घेते, द्या मला दोन अजून.
गावरान कोथिंबीर आणि गावरानच मुळं होतं त्यांचं,
लय दिवसात ना आला तुम्ही.
हा.
म्हणून मी इथे मुळं दोन आणि कोथिंबीर घेतले.
आणि इथं भाजी पण केली बघा कशी झाली भाजी, छान लागत होती भाजी. भाजी केली ना. आता मला मखाण्याची खीर करायची होती, तर चला आपण त्याचं साहित्य बघू आता.
मखाण्याची खीर करण्यासाठी आपल्याला लागेल मखाना. इथं थोडंसं मी मनुके घेतलेत, इथं मगज बी, टरबुजाचं बी, इथं काजू आहेत, इथं चार ख चार खजूर घेतलेत आणि हे ओलं बदाम, आणि इथं सालट काढून घेतली आणि इथं भिजवलेले का अंजीर होतं म्हणून अंजीर पण घेतले. आणि आपल्याला चवीपुरता गूळ लागेल, तुम्हाला जेवढं गोड आणले तेवढं गोड घ्यायचं. गॅसवर कढई गरम करायला ठेवली. आता यात तूप टाकायचं आणि मखाणं भाजून घ्यायचं आपल्याला. कढईत मखाणं टाकून घेते. आणि त्यात आपल्याला एक चमचा तूप टाकायला घ्यायचंय, म्हणजे भाजायला त्याला. इथं खजूर,
मखाण्याची खीर लई पौष्टिक असते, थंडी खाण्यासाठी ती थंडीतच खातात मखाणं.
अंजिरी सगळं भाजून घ्यायचं तुपामध्ये.
मग इथं ड्रायफ्रूट घेतलेलं बघा, मगाशी दाखवलेलं तुम्हाला, ते सगळं तुपात भाजून घ्यायचं ते चांगलं. आणि मखाणं पण चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये त्याला बारीक करायचं, थोडंसं बारीक करायचं आणि थोडंसं तसंच ठेवायचं. तर तिथं मी ड्रायफ्रूट भाजून भाजून घ्यायचं चांगलं खरपूस. आणि मखाण्याचे अनगिनत फायदे आहेत. जर कुणाला त्रास होत असेल कंबरचा, पायाचा, तर त्यांनी आठवड्यातनं एक दोन वेळा खाल्लं ना तर भरपूर फरक जाणवतो. आणि लहान मुलं पण आवडीनं खातात. मी मुलांसाठीच करत होते मी, त्यांना आवडते म्हणून. आणि चांगलं खरपूस भाजून घ्यायचं.
थोडे
आणि इथं दोन वाटी दूध ओतले बघा, दोन तीन वाटी लागतात, जशी कुणाला घट्ट कशी कुणाला अशी जास्त आवडते पातळ थोडीशी. मग शिजायला पण त्याला शिजवून घ्यायचं असतं दहा बारा मिनटं. शिजण्यात पण ती घट्ट होती. मग इथं दूध उकळी फोडून घ्यायची. त्या वाटीनं मी दोन दोन वाटी दूध टाकलेले. आणि तुम्हाला जर साखरेची खीर करायची असेल, गुळाची नसेल करायची, तर तुम्ही दुधाबरोबरच साखर टाकून घ्या, मग तरी पण चव देतं. पण गूळ कसा थंडीत खाल्लेला चांगला असतो, म्हणून मी इथं गुळाचीच करणार होती. आणि तिथं मी मिक्सरवरून मखाने बारीक केल्यात आणि दुधाला उकळी फुटली की त्यात मखाणं शिजवून घ्यायचं.
तर आपण मखाण्याचं सामान बघितलं. आता खीर खीर करायची तर दूध मी गरम करायला ठेवले, दुधाची छान लागते. आता उकळी फोडायची, गॅस गरम करते मी. तुम्ही पण नक्की करून बघा, थंडीसाठी खूप चांगली असते ती. मखाणं गरम असते त्यामुळे आपलं जे दुखत असेल शरीर काय ते दुखत नाही जास्त करून. आणि मी तुम्हाला पण तेल पण सांगणार आहे, आम्ही तेल कुठलं करतो ते थंडीत. आणि बघा आठवड्यातनं एकदा दोनदा खाली तर तुम्हाला चांगला फरक जाणवेल. तुम्ही पण नक्की ट्राय करा घरी. चला आपण बघू आता दूध गरम होते.
इथं दुधाला उकळी फुटली. आता मी त्यात बारीक केलेलं मखाणं टाकून घेतलेत आणि ते चांगलं शिजवून द्यायचं बघा. हलवा त्याला, सतत हलवत राहायचं कारण खाली लागतं ते.
घट्ट होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं. आणि इथं थोडंसं उरलेलं मखाणं टाकल्यात बघा मी वरून, ते पण चांगलं मिक्स करून शिजवून घ्यायचं झाकण ठेवून ठेवून. शिजायला जास्त नाही लागत ह्याला उशीर बरं का, पण शिजवून घेतलेलं चांगलं असतं घट्ट होईपर्यंत. लईतले दहा बारा मिनटात होते शि शिजवून. आणि सतत हलवून शिजवून घ्यायचं. आणि तुमच्याकडं खारीक खोबऱ्याची पावडर असेल तर ते पण टाका. तर इथं मी मनुकंही टाकल्या, ती भाजलेलं ड्रायफ्रूट टाकून घेतलेत, म्हणजे ते पण शिजतंय त्याच्याबरोबर. ते तुमच्याकडं असेल तर टाका, नस नसेल तर राहू द्या, ऑप्शनल आहे. आणि इलायचीची पावडर पण बारीक करून टाकायची, त्याने पण वास छान येतो. आणि तूप पण टाका शि शिजवतानाच. आणि तुम्हाला साखर टाकायची असेल तर इथं आता साखर टाकली तरी चालेल. तुम्ही गूळ टाकला शि दुधात तर गूळ फाट म्हणजे दूध फाटतं, त्यामुळे मी नाही टाकलेलं आता. आता मी शिजवून घेते ह्याला चांगलं. बघा आता कशी घट्ट व्हायला लागली ती, म्हणजे घट्ट झाली ती, म्हणजे चांगलं शिजलंय बघा ती, पूर्ण घट्ट होऊन दिली आता मी तिला. आणि तुम्हाला जास्तच घट्ट वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये दूध पण ओतू शकता. आणि जर तुम्हाला दुधाची पाण्याची मिक्स करायची असेल तर तरी करा. दुधाची चांगली चव देते म्हणून मी इथं दुधाचीच करते. आणि माझ्याकडे खारी खोबऱ्याची पावडर शिल्लक होती म्हणून मी तिथं दोनच चमचा टाकले. आणि जास्त घट होती दुधा पावडरीमुळं म्हणून थोडंसं दूध ओतले एक वाटीवरती. तुम्ही कंडिशन बघू शकता त्याची, घट्ट झाले ते भरपूर. मग इथं मी आता एक वाटी दूध ओतून घेते वरून. मस्त असते मखाण्याची खीर बघा. आपलं अंग शरीर थंडी वाजत आली, थंडी आली सुरू झाली की कुणाचं कंबर, बायकांचं तर जास्त दुखतं कंबर आणि पाय हातपाय, म्हणून आम्ही आठवड्यातून दोन तीन वेळा करतोच. आणि लहान मुलं पण खातात. कॅल्शियम असतं बघा मखाण्यात भरपूर. आम्ही दोन तीन वर्ष झाली खीर करतीच मी, दोन तीन वर्ष झालं. गॅस बंद करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं ते थंड व्हायला. आता चांगली शिजली बघा खीर आता. तुम्ही खाऊन बघा नक्की दोन तीन वेळा तरी आठवड्यातून करून बघा, कोणाचं दुखत असेल तर, आणि नसलं दुखत तरी पण करून बघा आणि खावा पण. आणि पौष्टिक खीर आहे बघा लहान मुलांसाठी पण.
आता ही खीर शिजली. थोडंसं मला वाटतं गॅस फुल केला आहे मी. त्याची वाफ सगळी बघा मोबाईलवरच येत होती. तर मी स्टीलची कढई वापरली, त्यामुळे सारखं मला हे करावं लागायचं नाही, तर स्टीलच्या कढईत खाली लागते. इथं झाकण ठेवले बघा मी आता त्याला. तर चला झाकण उघडून बघू.
बघा आता मी मखाण्याची खीर केली. आता ह्यात फक्त गूळ मिसळायला झाला, किती छान दिसते बघा ते. तर आपले
गूळ बारीक चिरून घेतल्यामुळं बघा तिथं लगेचच बा म्हणजे मेल्ट झाला ती लगेचच. आणि बघा आधी किती घट्ट दिसत होती, आता अशी कंडिशन झाली. आणि तुम्हाला जास्तच घट्ट वाटत असेल तर एक वाटी दूध वाटा तुम्ही ह्याच्यामध्ये. आणि गार झाली ही, त्यामुळे थोडंसं खाताना सोमट करून घ्यायचं, म्हणजे थोडंसं गरम करायचं, जास्त गरम नाही करायचं. किती मस्त दिसते ते, खायला पण इतकी छान लागते ना, खूपच छान लागते खीर. तर थोडीशी वाफ काढली मी त्याची, सोमट करून घेतले खाण्यासाठी. आता गुळामुळे ह्याचा कलर चेंज झाला आहे, रेड कलरचं झालं आहे. आता गुळ पण रेडच असतोय. याच्यात बघा डेकोरेशनसाठी काढून घेते आता मी. आणि ह्याची चव बघायला अनुला देणार आहे. बघ किती छान दिसते. ह्याच्यावरून एक चमचा तूप टाकले. किती मस्त सुरेख दिसते खीर. खीर असल्यागत वाटतच नाही मखाण्याची. मस्त एक वाटी खाली ना तरी कितीतरी प्रकारचे प्रोटीन, कॅल्शियम आपल्याला भेटेल त्यातून. किती मस्त दिसते बघा आता. चला आता मला अनुला खायला द्यायचे. अनुची रिॲक्शन बघू आपण. अनु काय म्हणते खिरीला. अनु वेट करत नव्हती, दे दे करत होते. आता बघा अनु
मुलं सुद्धा आवडीनं खात्यात बघा. अनु कशी झाली सांगा, खरं खरं सांगा.
छान झाले.
खाऊन बघ ना अजून कसं लागते.
छान लागतं. छान.
खा सगळी, फिनिश करून टाकायची सगळे, खा.
अनुला लय आवडते खिरी, तिनं सांगितलेली करण्यासाठी ही. उठ. आणि शाळेत किती मार्क पडले इकडे सांग मला. पेपर बघायला आलतो आपण त्या दिवशी. किती का?
Ninety three.
किती?
Ninety three.
हम्म, काय काय लिहिलं तर काय चुकलेलं घातले का घड्याळ? मला सांग ना किती वाजले घड्याळ. बघा आमच्या अनुचं <laughs> नुसता पट्टा अडकावलाय. किती वाजले सांग ना मला. पप्पाचं घड्याळ घातले का? आणि त्याचं मधलं स्टॉर्च कुठे गेलं ते? हा, मधून कुठे गेलं का? काय का अनुबाई? तर आजच्यासाठी एवढंच होतं. मुलं अभ्यास करतात तिथं, झोपायचे आता. तर मी ब्लॉग इथंच एंड करते आणि शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल thank you सगळ्यांना.